नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. महायुतीला सर्वात मोठा धक्का, या मंत्र्याने दिलाय राजीनामा. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या या नेत्याला आजचा सर्वात मोठा धक्का, या कारणामुळे दिलाय पदाचा राजीनामा. नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. तर त्यामध्ये गेल्या काही दिवसापासून महायुतीचे अनेक मंत्री आमदार हे वादग्रस्त ठरत आहेत. त्यामध्ये शिंदे गटाचे नेते संजय गायकवाड यांनी एका कॅन्टीन मालकाला मारलं होतं. तसेच त्यानंतर संजय शिरसाट यांची पैशाची बॅग असलेला व्हिडिओसुद्धा संजय राऊत यांच्याकडून व्हायरल झाल्याने शिंदे गटाचे नेते अडचणीत आले होते. त्यानंतर राष्ट्रवादीतील असतील जे काही नेते रम्मी सर्कल खेळताना जे कृषी मंत्री ते सुद्धा अडचणीत आले होते. परंतु यापैकी कोणीच राजीनामा दिला नव्हता. परंतु या नेत्याने आता स्वतःहून राजीनामा देण्याची तयारी दर्शवली आहे आणि त्याचा राजीनामा दिला आहे. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील बडे प्रस्थ आणि मंत्री असलेले हसन मुश्रीफ यांचा समावेश आहे. हसन मुश्रीफ गेल्या अनेक दिवसापासून चर्चेत होते. त्यामध्ये हसन मुश्रीफ आणि जे भाजपाचे महाडिक असतील त्यांच्याशी त्यांचं हारवैर अनेक दिवसापासून आहे. त्यानंतर त्यांनी त्यांच्यावर टीका करताना एकाच घरात अनेक पद आहेत असं हसन मुश्रीफांनी सांगितलं होतं. परंतु हसन मुश्रीफ यांच्यासुद्धा घरात अनेक पदं आहेत. गोकुळचे संचालक असेल किंवा बँकेचं जे काही संचालक पद आहे हे सुद्धा हसन मुश्रीफ यांच्याच घरात होतं. त्याचीच जबाबदारी म्हणून त्यांनी पालकमंत्री पदाचा राजीनामा हा दिला आहे. वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे हसन मुश्रीफ यांच्याकडे अनेक महिन्यापासून होतं, त्यांचा त्याने आज राजीनामा दिला. त्याशिवाय ते ज्या बँकेचे मध्यवर्ती बँकेचे संचालक अनेक वर्षापासून होते, तसेच अनेक वेळा ते अध्यक्षसुद्धा झाले, त्या कोल्हापूर जिल्हा बँकेचा सुद्धा संचालक पदाचा राजीनामा त्यांनी आज दिला. आणि तो देताना सांगितलं की मंत्रिपदाचं जे काम करत असताना त्याला न्याय मी देऊ शकत नाही, त्यामुळे इतर पदाचा मी राजीनामा देऊन आता फक्त माझ्याकडे जे मंत्रालय आहे त्याचाच मी काम आणि कारभार करणार. त्यामुळे इतर सर्व पदाचा त्यांनी राजीनामा दिल्याने जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे. त्यामुळे अजितदादा पवार यांना न विचारता त्यांनी असा निर्णय घेतल्याने आता पक्षात पुढे काय होणार याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जो काही निर्णय हसन मुश्रीफ यांनी घेतला आहे तो योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.